श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ पारायणाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अध्याय दुसरा. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण की खूप कमी वेळातच या चॅनलचे 550 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हे शक्यच नाही. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायात आपण पाहिले, द्वारकाधीश श्रीकृष्णाच्या विनंतीवरून सर्व नारायणांनी पृथ्वीवर अवतार घेण्याचे मान्य केले. त्यानुसार उपरिचर वसूंचे तेजबिंदू यमुना नदीतील मत्स्यिनीने गिळले व त्यामध्ये कवी नारायणाने संचार केला. गर्भवाढीस लागला असताना दैवयोगाने महादेवाच्या मुखी ब्रह्मज्ञानाचा उपदेश श्री गुरु मच्छिंद्रनाथांना झाला आणि जन्म झाल्यावर तू बद्रिकाश्रमास ये, तेथे मी तुला श्री गुरु दत्तात्रयांकडून उपदेश मिळवून देईन असे सांगून महादेव पार्वती मातेसह आपल्या स्थानी निघून गेले. योग्य वेळी अंड्यातून बालकाचा जन्म झाला व ते बालक एका कोळ्याला सापडले. तेथून निघून मच्छिंद्रनाथ बद्रिकाश्रमाला आले आणि घोर तपश्चर्या त्यांनी तिथे सुरू केली. 12 वर्ष पूर्ण होत आले असताना दत्तप्रभू महादेवाला भेटायला बद्रिकाश्रमास आले व तेथील वनप्रदेश पाहण्याची इच्छा व्यक्त केली. आता पुढे भगवान शंकर व दत्तात्रय भगवान बद्रिका वनाची शोभा पाहत 3 दिवस संचार करत होते. फिरता फिरता त्यांची पावले अचानक थबकली. त्या अरण्यात एके ठिकाणी 17-18 वर्षाचा बालयोगी मच्छिंद्रनाथ घोर तपश्चर्या करत होता. त्यावेळी त्याचा अस्थिपंजर देह पाहून शिव आणि दत्तप्रभू दोघांनाही आश्चर्य वाटले. मग भगवान शंकरांनी त्याची तपश्चर्या हेतू जाणून घेण्यासाठी दत्तप्रभूंना पाठवले. त्यांनी मच्छिंद्रनाथांकडे जाऊन हाक मारली, हे तपस्वी तरुणा, हे घोर तप तू कशासाठी करत आहेस? हे ऐकून मच्छिंद्रनाथांनी मोठ्या कष्टाने डोळे उघडले व समोर एका महायोग्याला पाहून नम्रपणे वंदन करून म्हणाले, गुरुदेव, मला गेल्या 12 वर्षात येथे एकही मनुष्य भेटला नाही, पण आपण ज्या अर्थी येथे येऊन मला तपाचा हेतू विचारत आहात त्या अर्थी आपण मला अनुग्रहरूपी प्रसाद देण्यासाठीच येथे आला आहात असे मला वाटते. तरी कृपया आपला परिचय द्या.
तेव्हा दत्तप्रभू म्हणाले, मी अत्रिनंदन असून तुझ्यावर कृपा करण्यासाठीच आलो आहे. हे ऐकून मच्छिंद्रनाथांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळले. गुरुदेव, आपण सर्वज्ञ असून माझी 12 वर्षे उपेक्षा का केली, असे म्हणून त्यांनी त्यांचे चरण धरले. तेव्हा कारुण्यमूर्ती दत्तप्रभूंनी मोठ्या प्रेमाने त्यांचे सांत्वन केले आणि त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून त्यांना दिव्य मंत्राचा उपदेश केला. त्या उपदेशाने मच्छिंद्रनाथांच्या अंतःकरणात निजबोध ठसला. त्याला ब्रह्मतत्व सर्वत्र एकच व्यापून असल्याची खूण पटली. त्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना भगवान शंकराच्या चरणावर घातले. त्यावेळी त्यांच्याच सूचनेवरून मच्छिंद्राला कला, विद्या, मंत्र व तंत्र शिकवले. त्याला देवतांच्या शक्ती प्राप्त करून दिल्या. अशा प्रकारे त्याला सर्व गोष्टी समर्थ केल्यानंतर नाथ संप्रदायाच्या परंपरेनुसार दीक्षा देऊन त्यांना नाथ ही संज्ञा, शैली, शृंगी आदी अलंकार भूषणे व दीक्षेचे सामर्थ्य देऊन नाथ संप्रदाय वाढवण्याची आज्ञा केली. त्यानंतर ते स्वस्थानी परतले आणि त्यांच्या आज्ञेने मच्छिंद्रनाथ दक्षिणेकडे तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. पुढे पदभ्रमण करीत असताना मच्छिंद्रनाथ सप्तशृंगी पर्वतावर गेले. तेथे ते आंबेचे स्मरण करू लागले. संकटग्रस्त लोकांना उपयोगी पडेल असे दिव्यशास्त्र काव्यरूपेने रचून ठेवावे अशी स्फूर्ती त्यांना मातेच्या कृपेने झाली. पण त्यासाठी देवतांची अनुकूलता आवश्यक होती. म्हणून त्यांनी देवीसन्मुख 7 दिवसाचे अनुष्ठान केले. त्या सेवेने संतुष्ट झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन देऊन त्यांची इच्छा विचारली असता ते म्हणाले, माते, शाबरी विद्येवर कवित्व करण्याचा मानस आहे. त्या कार्यात सुयश लाभण्यासाठी मला मदत कर. तेव्हा देवीने त्यांना मार्तंड पर्वतावर नेले. तेथे त्यांच्याकडून बीजमंत्रोक्त हवन करविले व त्या प्रभावाने तेथे कांतिवान आणि विशालकाय असा नागवृक्ष प्रकट झाला. तो समस्त सिद्धेचा भांडार होता. त्याच्या प्रत्येक फांदीवर देवतांचा निवास होता. देवीने नाथांना त्यांचा परिचय करून देऊन त्यांना वश करून त्यांचा विद्यामंत्र प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला. माता म्हणाली, ब्रह्मगिरीजवळ अंजनेरी पर्वत आहे. तेथे कांचित नावाची एक दक्षिणगामी नदी आहे. तिच्या काठावर हत्तीच्या पावलांएवढी 100 जलयुक्त कुंडे आहेत. पांढरी वेल घे, तिचा एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकत पुढे जा. परतीच्या मार्गावर ज्या कुंडातील वेल सजीव दिसेल तेथील पाण्याने स्नान करून ते पाणी पी. त्याने तुला मूर्छा येईल. त्यावेळी तू मूर्छा जाईपर्यंत सूर्याच्या 12 नामांचा सतत जप कर. त्यामुळे तू शुद्धीवर येशील. त्यानंतर सूर्याला वंदन करून त्या कुंडातील पाणी एका कुपेत भरून इथे आण. मग पुन्हा एकदा सूर्यांच्या 12 नावांचा द्वादश उच्चार करून त्या पाण्याने या नागवृक्षाला सिंचन कर. त्यामुळे या वृक्षावरील एक देवता प्रसन्न होऊन तुला ज्ञान देईल. याच मनोधैर्याने 6 महिने अथक परिश्रम घ्यावे लागणार आहेत. प्रत्येक वेळी एक, अशा प्रकारे सर्व देवता तुला अनुकूल होतील. ते ऐकून नाथांनी मातेला वंदन केले व नाथांना आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी निघून गेली. त्यानंतर देवीने सांगितल्याप्रमाणे सर्व विधी यथासांग करून 6 महिन्यात कठीण परिश्रम घेऊन त्या नाग अश्वत्थावरील सर्व देवते मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न करून घेतले. त्यांनी दिलेल्या विद्येच्या आधारे त्यांनी शाबरी विद्या हा एक ग्रंथच लिहिला. अशा प्रकारे सामर्थ्यवंत होऊन मच्छिंद्रनाथ बंगाल दिशेकडे तीर्थयात्रेसाठी निघाले. तीर्थयात्रा करत फिरत असताना मच्छिंद्रनाथ एके दिवशी चंद्रगिरी नामक गावात भिक्षा मागण्यासाठी आले असताना एका घरापुढे उभे राहून अलक निरंजन असा त्यांनी आवाज दिला. ते घर सर्वोपदयाळ नावाच्या एका श्रीमंत व धर्मगुणी ब्राह्मणाचे होते. त्याची पत्नी ही सुंदर, सद्गुणी व पतिव्रता स्त्री होती. त्या दाम्पत्यास मूलबाळ नव्हते म्हणून ते दोघेही व्यथित होते. नाथांचा आवाज ऐकून त्या ब्राह्मणाची पत्नी भिक्षा देण्यासाठी पुढे आली असताना, माते, तुझा चेहरा दुःखी दिसतो, तुला काही चिंता आहे का, असे म्हणून मच्छिंद्रनाथांनी तिला विचारले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांचे तेजस्वी रूप पाहून त्या स्त्रीने आपली व्यथा मच्छिंद्रनाथांना सांगितली. नाथांनीही पतिव्रता व सद्गुणी स्त्री पाहून आपल्या झोळीतून चिमूटभर भस्म काढले व सूर्यमंत्राने भारून ते तिला दिले व तिला सांगितले, हे भस्म तू सेवन कर. या भस्माच्या प्रभावाने तुझ्या पोटी हरिनारायणाचा जन्म होईल. पुढे 12 वर्षांनी मी स्वतः त्याला अनुग्रह देईल. त्यानंतर तिने दिलेली भिक्षा घेऊन मच्छिंद्रनाथ निघून गेले. नाथांनी दिलेल्या भस्माच्या प्रभावाने आपल्याला मूल होईल या गोष्टीचा तिला खूप आनंद झाला व ही गोष्ट कधी कोणाला सांगेल असे तिला झाले. शेजारच्या घरात काही स्त्रिया जमल्या असताना ही ब्राह्मण पत्नी तिथे जाऊन बसली व घडलेला सर्व वृत्तांत तिने त्या स्त्रियांना सांगितला. यावर त्या स्त्रियांनी हे कानपटे साधू चेटूक करतात, त्यांना चेटूक विद्या अवगत असून भोळ्या स्त्रीला बघून ते तिला वश करून घेतात, असे वेगवेगळे कारणं सांगून तिच्या मनात विकल्प उत्पन्न केला. यानंतर ती ब्राह्मण स्त्री आपल्या घरी आली, पण इतर स्त्रियांनी घातलेल्या भीतीमुळे तिला ते भस्म खाण्याची भीती वाटली व तिने ते भस्म गोठ्याच्या मागे शेण टाकण्याच्या जागी उकिरड्यात टाकून दिले.
या ठिकाणी दुसरा अध्याय समाप्त झाला. या अध्यायाच्या नित्यपठणाने अपार धनप्राप्ती होते व सर्व क्षेत्रामध्ये विजय प्राप्त होतो. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉन नक्की प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. कथारूप श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणाच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.